धुळे प्रभाग क्रमांक सहा मधील कानोश्री विद्यालय येथील मतदान केंद्रावर मतदानावर उमेदवारांनी घेतला आक्षेप धुळे कानुश्री ई व्ही एम मशीन बंद पडले याबाबत उमेदवारांनी पाहणी करण्यासाठी संबंधित वर्गात गेले असता या ठिकाणी ई व्ही एम मशीनवर अल्फाबेटिकली उमेदवारांची नावे लावण्यात आलेली नसल्याचा प्रकार त्यांच्या निदर्शनास आला यावर उमेदवारांनी रोष व्यक्त करत या ठिकाणी सुरु असली मतदानाची प्रक्रिया थांबवली असून अधिकाऱ्यांकडून या ठिकाणी भोंगळ कारभार सुरू असल्याचा आरोप त्यांनी या ठिकाणी केला आहे काय प्रकार या ठिकाणी कानुझरी शाळा कदा क्रमांक सहा मध्ये या ठिकाणी निवडणूक अधिकारी साहेब तंत तंत या ठिकाणी बारीक बारीक गोष्टीचा आम्हाला फॉर्म भरण्यापासून नेमावली दाखवली पण या ठिकाणी मशीन बंद पडलं पण मशीन बंद पडल्यानंतर आम्ही बघण्यासाठी गेल्यानंतर असताना ते अल्फाबेटीकनुसार मशीन ठेवावं लागतं तर त्यांनी अल्फाबेटीक नुसार मशीन ठेवलं नाही पहिले ड ठेवलं मग अ ठेवलं आणि काही लोक बिचारी या ठिकाणी ते कमी शिकले लोक आहेत त्यांना कळत नाही त्यांनी सगळे अल्फाबेटिक बिघडवून टाकले लोकांना चिन्ह दिसत नाही त्या ठिकाणी अच्छा म्हणता ही चुकी झाली चुकी झाली म्हणजे हे काय लोकशाहीची गळा पाच हे आहे ना निवडणूक पाच वर्षात एकदा लागते या निवडणुकीचा आधी नेम पाडला जातो आणि या ठिकाणी निवडणूक अधिकारी साहेब हे मोठे अधिकारी आहेत आणि त्या अधिकाऱ्यांनी सुद्धा सांगितलं की चुकी झाली याला तितकोच आपण याला हे करणार आहे तुम्ही आता मतदान प्रक्रिया बंद पाडली आहे का हो मतदान प्रक्रिया बंद पाडली लोकांना अजिबात कळत नाही त्या ठिकाणी की मशीन ठिकाणी मतदान करायचं आमची मागणी आता आमच्या आमदार येत आहेत आमदार आल्यानंतर यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय आम्ही मतदान होऊ देणार नाही कारण की या ठिकाणी जनता सगळी थांबली आहे आणि मतदान करत असताना जर ते मत दान करण्याचं मशीन बंद पडले असताना यांनी या ठिकाणी तंतोतन लगेच त्यांचा कारगीर असा हवा ना ते दोन तासापासून त्याच्यात हे करतायत आणि जेव्हा बघायला गेले लोक की मशीन खराब झाल्यानंतर तेव्हा लक्षात आलं त्याच्यात अल्पाबेटिक ते उलटी सुलट करून ठेवलं आहे मशीन माझ्या सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉई डिपार्टमेंट ऑफ पोस्ट मध्ये आहे निवडणूक प्रक्रिया एक सेंट्रल गव्हर्नमेंटने एवढ्या मोठ्या डिपार्टमेंटला सुट्टी दिली नऊ साडे नऊ वाजेपासून गोंधळ चालू आहे मी अधिकाऱ्यांशी बोललो की मला काहीतरी रजिस्टर द्या कि करें हो की तुमची यंत्रणा बंद पडली आहे अधिकाऱ्यांकडे रजिस्टर सुद्धा नाही एक छोटीशी गोष्ट नाही या लोकशाहीच्या सगळ्यात मोठ्या सात वर्षांनी होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी मतदारांबरोबरच जे आमचे प्रतिनिधी उभे ते सुद्धा सांगतायत तरी पण अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारचं अजूनपर्यंत रजिस्टर दिलं नाही मी एक सेंट्रल गव्हर्नमेंटचा एम्प्लॉय नाही एक लोकशाहीसाठी मतदान करायला आलेलं असताना या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सुविधा उपलब्ध केली जात नाही कुठल्याही पद्धतीने आपल्यापर्यंत पोचू शकत नाही आणि कुठलंही मतदान बंद पडलेलं आहे